निवेदनात त्यांनी म्हटले आहे की 21 मार्च रोजी दुपारी 2 वाजता सडे येथील एका विद्यार्थिनीची सोमनाथ दादासाहेब सोनवणे यांनी छेडछाड करून विनयभंग केला व जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची सदर आरोपी विरुद्ध अत्याचारित मुलीने कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. म्हणून या उलट सदर आरोपीने गुन्हा का दाखल केला म्हणून पीडित मुलीच्या नातेवाईकांवर ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग करून खोटा गुन्हा दाखल केलाय. परंतु सदर दाखल झालेला गुन्हा चुकीचा व खोटा आहे, तरी तो मागे घेण्यात यावा आणि पीडित मुलीला न्याय मिळावा, अन्यथा सकल मराठा समाजाच्या वतीने लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा शेवटी देण्यात आलाय. ॲट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल करून घेण्यासाठी प्रतिमोर्चे काढले तरी जिल्हाव्यापी प्रतिमोर्चा कोपरगाव येथे काढून उत्तर देण्यात येईल, असे संजीव भोर यांनी यावेळी म्हटले आहे.
सडे ग्रामस्थ आणि सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. वस्तुस्थिती अशी आहे की अल्पवयीन मुलीची जर छेडछाड, तिच्याशी जबरदस्ती, तिच्याशी अंगलट येण्याचा प्रयत्न जर कुणी करीत असेल तर पोलिसांनी ठरवलं तर त्या ठिकाणी बाल लैंगिक छळाच्या प्रतिबंधाची कलमं सुद्धा लागू शकतात. अनेक गुन्ह्यांमध्ये बलात्कार प्रत्यक्षात झालेला नसेल तरी तसा प्रयत्न केल्याची कलम सुद्धा लागू शकतात. या ठिकाणी आरोपीवर पोलीस फक्त विनयभंगाचा गुन्हा दाखल करतात, आरोपीला लगेच जामीन मिळतो आणि आरोपी परत खोट्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याची मोहीम राबवायला मोकळा होतो. दुसऱ्या बाजूने जे नागरिक, जे ग्रामस्थ महिला मुलींच्या आबरू वाचवण्यासाठी मध्ये पडतात, लेकी बाळींच्या इज्जतीला कोणी हात लावण्याचा, हात घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी सामाजिक भावनेतून त्याला विरोध करतात, संरक्षण देण्याचा प्रयत्न करतात. त्या नागरिकांवर जर अशा पद्धतीने खोटे गुन्हे ॲट्रॉसिटीचे दाखल होत असतील तर उद्या दिवसा ढवळ्या जर महिला मुलींची, लेकी बाळींची जर इज्जत कुणी लुटण्याचा प्रयत्न करत असेल तर मग मध्ये पाडायचं नाही का कुणी? मग ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांना घाबरायचं आणि पोलीस स्टेशनला येऊन मग फिर्याद द्यायची किंवा माहिती द्यायची आणि मग पोलीस जाऊन वाचवणार आहेत का इज्जत? असं असेल तर पोलिसांनी गावोगावच्या ग्रामपंचायतीला जाहीरपणे त्यांनी त्यांची पत्रकं आहे ना त्या ठिकाणी लावावीत का कुठेही महिला मुलींची छेडछाड होत असेल, त्यांच्या आबरूला हात घालण्याचा प्रयत्न होत असेल तर त्या ठिकाणी कुणीही कायदा हातात घेऊ नये, नराधमांना विरोध करू नये, त्याच्याऐवजी आम्हाला पोलिसांना येऊन माहिती द्यावी. कुणीही विरोध करू नये असं पोलिसांनी स्पष्ट सूचना नागरिकांना देणे गरजेचे आहे. म्हणजे याला जे काही जबाबदार राहतील ते पूर्णपणे पोलीस राहतील. म्हणजे आम्ही आबरूही वाचवायच्या नाही. आबरू वाचवायचा प्रयत्न केला की तुम्ही अॅट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल करून घेणार, यांच्या महिला खोट्या नाट्या केसेस करणार, साड्या उतरवणार यांच्या हाताने आणि आमच्यावर गुन्हे दाखल करणार. पोलिसांनी नार्को करावी संबंधित महिलांची, ज्यांच्यावर ज्यांच्यावर अॅट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, आम्ही जबाबदारी घेतो. आमच्या त्या भावांनी कुणीही जर वाईट नजरेने जरी एखाद्या दलित आदिवासीच्या महिलेकडे पाहिलं असेल तर ते सुद्धा नार्कोला तयार होतील, त्याची जबाबदारी आम्ही. पोलीस सांगतात आम्ही तपासात बघू. अॅट्रॉसिटीच्या खोट्या गुन्ह्यांच्या समर्थनार्थ आणि आमच्या लेकी बाळींच्या इज्जतीवर हात घालणाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी जर कोणी या कोपरगावमध्ये कोणत्याही संघटना असू द्यात, कोणी नेते असू द्यात, ढवळे पिवळे कोणी जर कुणी इथं मोर्चा आणि आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर सकल मराठा समाज या ठिकाणी याच कोपरगावमध्ये जिल्हाव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय मागे राहणार नाही. आणि त्यामुळं पोलिसांच्या नगर जिल्ह्यातल्या आणि कोपरगावच्या पोलिसांच्या ह्या लाचारगिरीचा मी या पोलीस स्टेशनच्या दारात जाहीर हातात घेऊ. पोलिसांना प्रत्येक गावाचे ग्रामसभेचे ठराव देऊ की आमच्या महिला मुलींच्या इज्जतीला कोणी हात घालण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, उघड्या डोळ्याने हा अत्याचार पाहू शकत नाही. तुम्हाला वाटत असेल, तुम्ही म्हणत असाल कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घेऊ नका म्हणजे आमच्या लेकी बाळींच्या इज्जती लुटायला परवानगी द्यायच्या का? तुमची वाट पाहायला मोकळे नाही आम्ही. आम्ही आमच्या लेकी बाळींच्या इज्जतीचं संरक्षण करायला आम्ही समर्थ आहोत. साहेब, प्रकरण संवेदनशील आहे. एका मुलीशी झटापट करण्याचा प्रयत्न झालेला आहे शाळेतल्या अल्पवयीन मुलीशी, आणि तुम्ही गावकऱ्यांना तुम्ही उद्धटपणाची वागणूक देता. साहेब मला म्हणतात, पोलीस निरीक्षक साहेब, तुम्हाला खरडा माहिती आहे का? मला नवल वाटतंय, तुम्ही आम्हाला खरड्याची आठवण करून देता. तुम्हाला त्याच्यानंतर झालेलं कोपर्डी आठवत नाही. आमच्या एका मुलीचा अत्याचार झालेला, दिवसा ढवळ्या अत्याचार झालेला, छिन्न विच्छिन्न केलेला ती मुलगी आठवत नाही तुम्हाला?
निवेदन दिल्यानंतर विद्यार्थिनींनी आपली शोकांतिका देखील मांडली आहे.
तो किशोर सोनवणे ना, त्याचाच भाऊ, तो पण असाच करतो. आणि आमच्या घरचे जर तिथे गेले ना तर त्यांना धमकी देत्या.
या प्रकरणाची सखोल चौकशी करून पुढील कार्यवाही करणार असल्याचे पोलीस उपअधीक्षक पाटील यांनी मोर्चेकरांना आश्वासन दिले.
या ठिकाणी जमलेले सर्व सुजाण नागरिक, तुमचं निवेदन आता मला प्राप्त झालेलं आहे. तुमच्या ज्या ज्या गोष्टी आता सगळ्यांनी सांगितल्या त्या सगळ्या मी नोट केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा कायदेशीर गोष्टीमध्ये कुठलीही दिरंगाई होता कामा नये. पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सुद्धा तशा सूचना देणार आहे की प्रत्येक नागरिकाचं आपण चांगलं ऐकलं पाहिजे, त्याचं काय म्हणणं आहे, कायदेशीर गोष्टी आपण कशा करू शकतो, ह्या पद्धतीने सर्व सूचना आम्ही त्या पद्धतीने त्यांना देणार आहोत. तुमचं जे निवेदन दिलेलं आहे, तुमच्या भावना आमच्या वरिष्ठांकडे नक्कीच आम्ही कळवू आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुणाचीही गय केली जाणार नाही. सर्व कायदे पोस्कोचा हे लावलेला आहे, कोर्टाने सुद्धा त्याचं बेल रिजेक्ट केलेली आहे, तो जेलमध्ये आहे, तो सुटणार नाही याची खाली सुद्धा खात्री तपासामध्ये सगळी होईल. हे सर्व आव्हान या पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्वांना देतो आणि हे आंदोलन तुमचं शांततेत संपावं असं माझी सर्वांना सर्वांना विनंती करतो.
यावेळी कोपरगाव, शिर्डी, राहता येथील सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली व शहर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन समारोप करण्यात आला. सदर मोर्चा शांततेत पार पडला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोपरगाव पोलिसांनी चोख बंदोबस्त देखील ठेवलेला होता. प्रतिनिधी हाफिज शेखसह दीपाली निर्मळ, SP 24 TAAS, Kopargaon.